नमस्कार बालमित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये N S S E National Scholar Search Examination याबद्दल थोडक्यात माहिती घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडिशन म्हणजे बेरीज याबद्दल शिकणार आहोत. तर इयत्ता दुसरीच्या इंग्लिश इंग्रजी माध्यमासाठी आपण हे व्हिडिओ बनवत आहोत. ते इतरही मुलांना उपयोगी पडतील, इयत्ता दुसरीच्या इतरही मुलांना ते उपयोगी पडतील असे आपण अशा प्रकारे आपण मराठीमध्येही शिकवणार आहोत. तर चला आपण ॲडिशन या घटकाला सुरुवात करू. ॲडिशन ॲडिशन म्हणजे बेरीज आणि बेरजेचं हे चिन्ह, हे सिम्बॉल, हा बेरजेचा सिम्बॉल हा मुलांना लक्षात ठेवायला सांगायचा. कारण खूप वेळा असं होतं की गणितमध्ये जे मॅथचं जे क्वेश्चन असतो तो त्यामध्ये ॲडिशन करायचं का सबट्रॅक्शन करायचं हेच मुलांना कळत नाही. त्याच्यामुळे यामध्ये मुलांना पहिले हे शिकवणे महत्त्वाचे आहे की हे ॲडिशनचे साईन आहे, ॲडिशनचे चिन्ह आहे, हे महत्त्वाचे आहे आणि हे सबट्रॅक्शनचे हे महत्त्वाचे, सर्वात महत्त्वाचा विषय हा, कारण मुलं लहान असल्यामुळे यांना ॲडिशनचे हे आणि सबट्रॅक्शनचे हे कळणेच खूप महत्त्वाचे आहे. आपण अगदी सुरुवातीपासून शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे हंड्रेड, टेन आणि युनिट. यामध्ये पण मुलांना हे महत्त्वाचं आहे. एखादा संख्या लिहून दिल्यानंतर यामधील हंड्रेड कोणता, टेन कोणता आणि युनिट कोणता हे कळल्याशिवाय मुलं उत्तर सोडवू शकत नाहीत, ॲन्सर व्यवस्थित त्यांचं येऊ शकत नाही. आपण पहिल्या उदाहरणाकडे फोकस करू. उदाहरणामध्ये दिलेले बघा, six hundred seventy plus four hundred twenty two.
यामध्ये बघा six hundred seventy four hundred twenty two. तर ह्यामध्ये युनिट ही जी संख्या आहेत ह्या युनिट आहेत, ह्या टेन आहेत, ह्या हंड्रेड आहेत. तर मुलांना हे महत्त्वाचं कळायला पाहिजे की युनिटपासून सुरुवात करायची आपण कोणत्या पण बेरजेची ॲडिशनची सुरुवात आपण करताना युनिटपासून करायची आहे. पहिले युनिटची करायची, नंतर टेनची, नंतर हंड्रेडची. हा बघा आता zero plus two is equal to two, seven plus two nine, six plus four ten, ten nine two. Three नंबरचा क्वेश्चन ॲन्सर बरोबर आहे, हे थ्री लिहिलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित समजून घेऊ. बघा युनिटकडून सुरुवात करायची आहे, टेनकडून नाही. मुलांना हे सर्वात पहिले शिकवायचं आहे, सांगायचं आहे. मुलांनो आपल्याला युनिटकडून सुरुवात करायची आहे. युनिट म्हणजे आपली वही आपण लिहितो, ही जी वही आहे या बाजूला उजव्या हाताला येतं युनिट असतं. आता झिरो आपण रेषा मारून बघू, झिरोची रेषा मारतील का? झिरो म्हणजे किती? तर काहीच नाही. आणि ह्या टू, हे टूच्या टू रेषा मारल्या, हे लिहिले आपण इथं two. Seven, seven plus two, seven plus two, सेवनच्या पुढं टू मोजायचे आहेत, एट नाईन अँड फोरच्या पुढं सॉरी सिक्सच्या पुढं फोर मोजायचे, सेवन एट नाईन टेन असं. अशा प्रकारे दुसरं बघा आता, what is the addition of these two numbers seven hundred four and two hundred fifty nine. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे मुलांना हे प्रश्न कळणे सर्वात महत्त्वाचं. मुलांना हा प्रश्न कळण्यासाठी तुम्हाला यामध्ये ॲडिशन हे याचं स्पेलिंग पाठ करणं महत्त्वाचं आहे. प्रश्न तेव्हाच कळेल जेव्हा ॲडिशन करायचं का सबट्रॅक्शन करायचं हे कळेल, तेव्हा तुमचं ॲन्सर बरोबर येईल. तेव्हा मग मुलांकडून ॲडिशनची स्पेलिंग पाठ करून घेणे महत्त्वाचे आहे.
तर बघा इकडून सुरुवात का करायची आहे युनिटकडून सुरुवात का करायची आहे तर nine plus four thirty thirty C आपण युनिट थर्टी यायला थर्टी हे बघा थर्टी आलं थर्टीचं आपण युनिटची केल्यामुळं युनिटच लिहिणार आपण इथं आपण आपण व्यवस्थित गणित लिहून घेऊ आणि नंतर बघू four plus nine thirty thirty C मुलांचे कन्फ्यूज होते थर्टी सी आपण इथं किती लिहिणार थर्टी आल्यानंतर इथं आपण किती लिहिणार तर थर्टी हे येतं थर्टीमध्ये युनिट कोणता आहे युनिट हा आहे बरोबर तर युनिट आपण युनिटची बेरीज केल्यामुळे युनिट इथं लिहायचे आता हे टेन येतं हे टेन आपण इत वन इथं लिहिणार one plus five six seven plus two nine अशा प्रकारे नाईन हंड्रेड सिक्स्टी थ्री हे आन्सर येईल याचं आपल्याला त्यानंतर बघा eighteen eighty plus fourteen plus seven आता बघा इथं टू अंक येतं इथं टू येतं इथं वन येतं म्हणून युनिटच्या खाली युनिट लिहायचे हे मी पहिलेच सांगितलं तुम्हाला हे बघा युनिट इथं टेन आहे का नाही युनिटच ए वन एक अंक आहे म्हणून इकडून सुरुवात करायची हा जर सेवन इकडे लिहिला तर चुकीचं उत्तर येऊ शकतं बघा आता zero plus four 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 plus seven eleven eleven C one आपण इथं लिहिला आणि वन आपण इथे घेतला कारण इलेवन आलेलं आहे इथं आता एट प्लस वन आलेला आपण घेतलेला इथला nine nine plus one ten ten इथं लिहिला अशा प्रकारे वन हंड्रेड वन ॲन्सर व एक नंबरचं आता पुढचा प्रश्न बघा What will be the addition of three digit greatest number and two digit smallest number आता बघा इथं काय म्हटलेलं आहे थ्री डिजिट ग्रेटेस्ट नंबर आता बघा वन डिजिट असलं तर वन डिजिट वन डिजिट किती one two three four five six seven eight nine हे सर्व वन डिजिट आहे आता टेनपासून ते नाईंटी नाईनपर्यंत टू जी डिजिट आहे आणि हंड्रेडपासून नाईन हंड्रेड नाईंटी नाईनपर्यंत थ्री डिजिट आहे हे हे आपल्याला माहीत पाहिजे आता थ्री डिजिट ग्रेटेस्ट, ग्रेटेस्ट म्हणजे मोठा नंबर आणि and two digit smallest number. आता बघा थ्री डिजिट ग्रेटेस्ट नंबर हा बघा नाईन हंड्रेड नाईंटी नाईन हा ग्रेटेस्ट नंबर आहे, थ्री डिजिट ग्रेटेस्ट नंबर. आणि स्मॉलेस्ट कोणता येईल? हंड्रेड. हंड्रेड हंड्रेड हा सर्व स्मॉलेस्ट थ्री जी डिजिट नंबर येईल. तर greatest three hundred sorry nine hundred ninety nine हा greatest three digit greatest number येईल. असं three digit greatest number and two digit smallest number. आता स्मॉलेस्ट नंबर कोणता आहे? टू डिजिट टेन, कारण नाईंटी नाईन हा ग्रेटेस्ट टू डिजिट नंबर आहे. ग्रेटेस्ट आपल्याला विचारलं स्मॉलेस्ट म्हणून टेन, मग याची ॲडिशन करायची. Nine plus zero nine, nine plus one ten, टेनशे zero लिहिला, वन आपण इथे घेतला, नाईन प्लस वन टेन, अशा प्रकारे वन थाउजंड नाईन फोर नंबरचा ॲन्सर. त्यानंतर पुस्तकामध्ये एक्झरसाईजसाठी काही उदाहरणं दिलेली आहेत. आता बघा हे सोडून घ्यायला तुम्हाला काही अडचण येणार नाही मुलांना सोडवायला. फक्त यामध्ये लक्षात हे ठेवायचं आहे की यांची मांडणी करताना युनिटच्या खाली युनिट, टेनच्या खाली टेन आणि हंड्रेडच्या खाली हंड्रेड मांडायची आहेत आणि त्याची ॲडिशन करायची. इथे पण तेच करायचं आहे. हां, हे आपण सोडून बघू. आता बघा इथं काय दिलेलं आहे, two hundred seven plus two, इथं खाली जागा दिली आणि two is equal to answer दिले. Find the number in a box. बॉक्समध्ये कोणता अंक येईल या ऑप्शनमधला हे आपल्याला शोधायचं आहे. ऑप्शनमध्ये काय दिलेलं आहे, चार फोर सिक्स फाईव्ह टेन. इथं काय येईल म्हणजे इथं आपण जी संख्या लिहू याची आणि याची बेरीज केल्यानंतर हे आन्सर आलं पाहिजे. आता हे आन्सर काढण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तर आपण त्या बॉक्समध्ये हे दिलेले जे ऑप्शन आहेत त्यातला एक एक ऑप्शन ठेवून हे आन्सर काढू शकतो मुलांसाठी, आणि दुसरं आहे सबट्रॅक्शन करून डायरेक्ट म्हणजे वजाबाकी. फोर हंड्रेड सिक्स्टी नाईनमधून टू हंड्रेड सेवन मायनस केल्यानंतर जे उत्तर येईल त्या उत्तरामधून आपल्याला हा बॉक्समध्ये कोणता अंक येईल हे लिहिता येईल. तर बघा आता फोर हंड्रेड असं आहे, हा बॉक्स खाली दिलेला आहे, या बॉक्समध्ये काय येईल असं विचारलेलं ऑप्शनमध्ये दिलेले आहे. तर फोर सिक्स फाईव्ह टेन. आपण काय करू आता, हे बघा ही यातून मायनस केल्यानंतर याचं उत्तर येतं.
Four sorry two zero seven नाईनमधून सेवन केले टू टू तर ऑलरेडी इथं दिलेले आहेत. आता सिक्समधून झिरो गेला सिक्स आपल्याला मिळालं उत्तर. टूमधून सॉरी फोरमधून टू गेले टू. काय लिहायचं इथं, काय येईल मग इथं सिक्स. याचा अर्थ याचं उत्तर आहे सिक्स. बघा इथं ऑप्शनमध्ये सिक्स दिलेलं आहे, सिक्स उत्तर आहे. आता हे तुम्हाला येईलच, फक्त सांगितलेली पद्धत लक्षात ठेवायची. ॲडिशनच्या युनिटच्या बाजूला युनिट, टेनच्या बाजूला टेन लिहायचे. आता हे बघा, one basket contain seventy mangoes and thirty five oranges, then find the total number of fruits in the basket. आता ॲडिशन करायची आहे, लक्षात घ्या. हां, मुलांना प्रश्न समजणं महत्त्वाचं आहे. वन बास्केट, एका बास्केटमध्ये सत्तर आंबे आहेत, seventy mangoes and thirty five oranges आहेत. तर त्या बास्केटमध्ये एकूण किती फळे आहेत, फ्रूट्स. मग आपण याची बेरीज करायची, हे पण जमेल तुम्हाला. आता सिक्स नंबरचा क्वेश्चन बघा. Fifty one passenger travelling in a bus. बघा एक बसमध्ये किती पॅसेंजर प्रवास करतायत, fifty one and thirty seven passengers travelling in another bus. The total number of passengers in two buses. एका बसमध्ये फिफ्टी वन आणि दुसऱ्या बसमध्ये थर्टी सेवन, तर टोटल दोन्ही बसमध्ये किती प्रवासी प्रवास करतायत हे विचारलेले आहे. तरी thirt fifty one and thirty seven याची ॲडिशन करायची आहे. What is the addition of greatest two digit number and greatest one digit number. आता बघा पहिले सांगितले त्याप्रमाणे greatest two digit, greatest two digit, two digit म्हणजे दोन डिजिट. आता टेन हा स्मॉलेस्ट टू जी डिजिट आहे, नाईंटी नाईन हा greatest two digit digit ninety nine.
And greatest one digit, one digit greatest. आता बघा वन वन जर लिहिलं तर वन येईल का? स्मॉलेस्ट आहे तो, तर नाईन. आता nine nine eighteen, eighteen C eight and one इथं नाईन प्लस वन टेन. बघा हा आन्सर येईल याचा. आता हे ॲडिशन तर करता येईल तुम्हाला, हे ॲडिशन येईल फक्त इथं एकच आठ सर्व सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे युनिटच्या खाली युनिट, टेनच्या खाली टेन आणि युनिटपासून सुरुवात करायची ॲडिशन करायला. हे जमेल तुम्हाला, हे पण जमेल, हे पण जमेल, हे पण जमेल. ओके मित्रांनो, काही जरी मुलांनो काही जरी तुम्हाला प्रॉब्लेम आला तरी तुम्ही तुमच्या वडिलांना सांगून कमेंटमध्ये ते टाका, पुढच्या वेळेस ते सॉल्व करून देण्याची जबाबदारी माझी राहील. धन्यवाद. आणि मुलांना एकट्याला हे क्वेश्चन सोडवता येणार नाहीत, पालकांनी सोबत बसून हा व्हिडिओ बघून त्यांना समजून सांगणे ही पालकांची जबाबदारी असेल, कारण मुलांना हे समजेलच असं नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.